हॅलो गाईज, कसे आहेत? I hope खूप छान असाल. तर आज म्हणजे मी तुम्हाला ब्लॉग टाकणार आहे. थोडंसं लेट झालं आहे खरं तर, पण खूप छान तयारी केली होती, खूप छान एन्जॉय केला तेवढाच. आणि कसं वाटतं ते ब्लॉग नक्की सांगा. आणि डायरेक्टली म्हणजे आमच्या घरी महालक्ष्मी सगळ्यांच्याच घरी असेल, पण आमच्या इकडे अशी प्रथा आहे की ज्या दिवशी महालक्ष्मी दुसऱ्या दिवशी येणार आहे त्या दिवशी महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी निमित्त दोन सुवासिनी ठेवतात जेवण करायला. त्या काकू आहेत आणि माझी एक आत्या आहे. तर हे खूप छान जेवण झालं तसं त्यांना विचारलंय, मी केलं स्वयंपाक सगळा, म्हणजे पूर्ण सगळंच म्हणा, पण कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. तर हे तुम्ही बघू शकता, माझी म्हणजे ही चुलती आणि पिंक कलरची साडी आहे ती माझी आत्या आहे. तर त्यांची पूजा करते. घरात येताना त्यांना हळदी कुंकू लावायचं असतं, त्यांच्या पाय वगैरे धुवायचे असतात आणि तिनं म्हणजे धुतले वगैरे होते. आता त्यांना घरात डायरेक्ट जेवणच म्हणजे 12 वाजता नैवेद्य असतो तेव्हा त्यांना त्यांच्यासोबतच जेवण करायला बसवायचं होतं.
गळ्यातले
टाकलं बघ.
लगेच खोकला कमी.
तुम्ही पण घेतलं असं जेवायला तर.
नग जेवा की तुम्ही मला
हो, कसं झालंय हो आमटी?
रोहन आले
का आमटी खाल्लीच नाही?
गेला असेल तर.
मी केलंय ना त्यामुळे.
रोडच्या कडेला.
आणि हे आहे फायनली सगळं झाल्यानंतर हे महालक्ष्मीचं म्हणजे सगळं सेट केलं, म्हणजे बसवल्यावरती 12 वाजताचं शूट म्हणजे शूट केला होता मी व्हिडिओ, असं दिसत होता सगळ्या महालक्ष्मी. असं आरतीचा टाइम झाला होता, मग तिथून आम्ही आरती केली 12 वाजता आणि तिथून नंतर बाकीचं काम सगळं उरकलं.
तो बरा झुनझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना, जय देव जय देव. नवठवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दुर्गे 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 दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी तू वाहता तुझे न्यारी, हरी शंभी पंत बोलवे काही, काही विवाचे लोकवारी, ते तू भक्ताला दे पावती नाही, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून सोडे पासून सोडे सोडले भवपाशा. तू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे.
ताट राहिले बनवलं.
आणि
दीदी पाट बाहेर घेऊन जा.
आणि नंतर हे 4 वाजता मी आवरल्यावर आहे घराबाहेर मला रांगोळी काढायची होती, पण एवढं मला टाईम नव्हता, पण मी तरी पण ट्राय केलं, थोडीशी रांगोळी काढली होती. तर मी आज आले आहे आमच्या मामाच्या घरी. खरं तर मामा आमच्या इथंच असतात एकटे, पण आमच्या मामी आणि माझी माऊ आणि माझा मामा ते तिकडे असतात पुण्याला, पण ते आज आले. तिची स्वामीवरती लय भक्ती, मग तिने असं डेकोरेशन केलं आहे. अरे मामा लाईट तर लाव ना, दिसते. हां, हे असं पूर्ण सेट केलं आहे तिनं पूर्ण. आणि हे आमचे मामा, मामी, आमची मावडी आणि हा आमचा मामाच <laughs> मामा बस. कसं डेकोरेशन वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हे अशी स्वामींची मूर्ती आणि
तिकडे काय बघायचं?
पद्धत
फॉर्मॅलिटी करते फक्त.
फॉर्मॅलिटी करते असावं, शिकलं पाहिजे आता, वय झाले, शिका नको करायचं हो, पण अजून टाइम आहे त्याला.
लग्न करून टाक मग लवकर.
मामी आशीर्वाद इथूनच का प्रॅक्टिस हो.
लवकर मोठी रील स्टार अजून बन.
हा thank you हो, thank you so much मामा. तुमचं
आता असं का आशीर्वाद द्या मोठ्याने अहो.
दिलाय की मनात द्यायचं असतं.
हा बास. महालक्ष्मीच्या पाया पड आधी.
मनात ना आशीर्वाद मामांचा आहे, ह्यांचा डायरेक्ट तोंड.
महालक्ष्मीच्या पाया पड आधी.
महालक्ष्मी.
भारी केलं ना? नाही, मला मी सांगितलं पाहिजे ना डेकोरेशन कसं झालं पाहिजे. आमचे मावला असं डेकोरेशन तुम्हाला करायचं असेल तर हिला कॉन्टॅक्ट नक्की करा. <laughs> एका दिवसाला ती एका महालक्ष्मीला 10 वेळा झोपायची. तुमच्या महालक्ष्मी नक्कीच पुढच्या वर्षी. पण छान केलंय ना तिनं, मला आवडली जास्त, कारण की स्वामींचा मठ केलाय त्यामुळे असं जास्त करून गावाकडे तर कोणच करत नाही, पण तिनं केलंय. गावाकडे तर शक्यतो उभाच राहून करतात, पण हे छान केलंय, मस्त ट्रेंडिंग काहीतरी गावाला म्हणजे समजायचं
आम्ही नवीन फॅशन आणली गावाकडे. भक्ती.
हा श्रद्धा आहे तिची जास्त गावावर.
कुठली बघती?
हा शेजारची शेजारची
स्वामींवरती. शेजारी ना आमच्या भक्ती कोण राहत.
तिथं पुण्याला असेल कुठेतरी, नाही का? मग भूक लागली तुम्हाला? हा करा ना जेवण, जावा चालतंय मला तसं काय. हळदी कुंकू लावलंय, करा ना जेवण, झालंय ना आता नैवेद्य.
नाही बाई, तुम्ही बसायचं ना आम्ही जेवायचं.
नाही तसं काही नाही ना.
हम्म.
चल सगळे जण खाऊ थोडं थोडं.
थोडं थोडं जेवूया.
चल अरे उठ.
मग कुठे गेली
चला.
ए, जाऊ का?
आणि जंपर टाचून घे.
हो, काय जाऊ का मावडे?
Bye bye.
Bye bye मामा, कल मिलेंगे.
उद्या या.
जाऊ का मामी?
बाय.
मामा जाऊ का? चला बाय बाय.
जेवले असते तर
जेवण केलं असतं तर का
नाही नको, आता घरी जाऊन बघू की मम्मीचं काय होतंय. मम्मीला जायचंय ना बाहेर अजून हळदी कुंकाला.
उद्या या.
मला उद्या मी ड्युटीला जाणार आहे, त्यामुळे बघू मी
संध्याकाळी या.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये तू?
तुला सांगेल. यशोदालाच तिथंच, यशोदा हॉस्पिटलला. बघू मी येईल पुण्याला, मी तुम्हाला सांगेल दोघापैकी एका कोणतर. मग मामा सुट्टी काढशील ना तू प्लीज? हा नक्की काढ.
नक्की फिरायला जाऊ लोणावळ्याला. बाय.
लोणावळ्याला <laughs> लोणावळा नका, पुणे फिरवलं तर लय झालं माझ्यासाठी. ए जाऊ ना, चल बाय. खूप लेट झालंय सगळं, कोणीच नाही, सगळ्या बायका घरी गेल्यात, मी एकटीच बहुतेक चालायला लागले. पण बघू मी तुम्हाला अजून एकदा सांगेल, म्हणजे दाखवेल की महालक्ष्मी कशा बसवल्यात. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा कशा वाटतात महालक्ष्मी आणि माझा ब्लॉग कसा वाटतोय. तर अशाच नवनवीन तुम्हाला ब्लॉग किंवा माझ्याविषयी थोडंसं माहिती तुम्हाला काहीतरी अशीच पोस्ट मी करेल. तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि असंच प्रेम तुमचं असंच राहू द्यात. तर मला तू काय करते असं म्हणतात की महालक्ष्मी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत घरच्या लक्ष्मीने जेवण करायचं नसतं. तो पहिल्यांदा ताटाला बसते. <laughs> काही अशा महालक्ष्मी बसवल्यात मी आणि ह्या साड्या मी स्वतः घातल्यात. ही एक म्हाळसा आणि आहे बानू आणि हे आहे गणपती आमचा आलाय बैलावरती, म्हणजे बैलावरती बैलगाडी आहे पण ते खूप मोठं होतंय ना, त्यामुळं मी लावत नाही. आणि मी तिथून आल्यावरती नंतर महालक्ष्मीसोबत व्हिडिओज काढले, कारण की मला 2 दिवस अजिबात जमलं नव्हतं, पण छान आले व्हिडिओ. आणि हे बघू शकता मी त्यांचं म्हणजे आवरताना व्हिडिओज काढलेत.
तर मी तुम्हाला म्हणजे तुम्ही पहिल्यापासून ब्लॉग बघत आला असेल, तुम्हाला माहीत आहे की कसं नाही का म्हणजे व्हिडिओ वगैरे मी काढले सगळे, म्हणजे प्रॉपर एवढे जमले नाहीत मला खरं तर, म्हणजे काम होतं त्यामुळे एवढं मी प्रॉपर व्हिडिओ काढले नाही, असं काढले फक्त म्हणजे घरामध्ये प्रवेश करताना म्हणा किंवा जेवण वगैरे सवासणी जेवण करताना. तर कसं वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा आणि लास्टपर्यंत नक्की ब्लॉग बघा. आणि नवीन ह्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, सॉरी, आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि बाय बाय, गुड नाईट.